G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.
असले तर हिंदू धर्मासाठी आणि धर्मासाठी कसं जगायचं आणि धर्मासाठी कसं मरायचं ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. आणि आज ह्याच धर्मवीर संभाजी महाराजांच्या जन्मदिनी आपल्याला एकच शिकायचं आहे की लई नाही काय करता आलं तर आपल्या धर्मासाठी जे काय कोणी आपल्याला धर्मकार्य करत असतील त्या धर्मकार्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं. आणि हेच आपल्या साधू संतांचा मेळा आहे. तर आजचं नामचिंतन करून मग आपण कथेकडे वळूया.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जग जेथी आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी, आला पुंडलिकाच्या भेटी.
पाहून सेवा करी,
पाहून सेवा करी
थांबला हरी तो पहा
विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला,
संत तुका कीर्तनी दंगला, संत तुका कीर्तनी दंगला.
टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी चला वारकरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनाई ओवी गाई, तशी सखुवन बहिणाबाई.
तशी सकू अन बहिणाबाई, तशी सकू अन बहिणाबाई.
संत जनाई ओवी गाई, तशी सखुवन बहिणाबाई.
तशी सकू अन बहिणाबाई, तशी सकू अन बहिणाबाई.
रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी, एकला परी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल.
आपण महाराजांच्या जन्म झाल्यानंतर बारशाच्या सोहळ्यापर्यंत येऊन थांबलो. काल किती जणांनी महाराजांचं बार सजवले? काल किती जण खाली हात करा. काल किती जण बारशे जेवायला नव्हते ते हात वर करा. ठीक आहे, ठीक आहे. हा, परत जन्म करावा लागणार आपल्याला. करू करू. अखंड जगताचा चालक तो भगवंत, त्याची अखंड चाललेली लीला आणि त्या लीलेतनं चाललेलं हे संगीतमय प्रवचन, संगीतमय कथा सद्गुरूंच्या अखंड कृपा आशीर्वादाने कर्जतकरांच्या तसेच संत गोदड महाराजांच्या पुण्य पावन भूमीमध्ये सद्गुरू शंकर महाराजांची चैतन्याची वाहणारी गंगा. बघा, आज काल आपल्या सद्गुरू शंकर महाराजांचा जन्म सोहळा झाला आणि नाम यज्ञ झाला. आणि हे नाम यज्ञ झाल्यानंतर त्या वरुण राजाने भगवंताच्या बारशाला यावा ह्याच्यापेक्षा मोठा चमत्कार नाही महाराज. मानलं तर सगळे, नाही मानलं तर काहीच नाही. महाराजांचा जन्म होत होता आणि कर्जत गावात पाऊस होता. कर्जत गावात पाऊस होता, पण कर्जतच्या शंकर महाराजांच्या मठात पाऊस नव्हता महाराज. आणि ज्यावेळेस पंगत झाली, निम्मी पंगत जेवली असेल आणि त्यानंतर वरुण राजाचं आगमन झालं. म्हणजे बघा चमत्कार काय असतो, चमत्कार नाही. भगवंत हा कधीही चमत्कार करीत नाही. चमत्कार का करीत नाही? कारण तो काही गारुडे नाहीये भगवंत. आपण सर्वसामान्य भक्त आहात, आपण महाराजांचे दास आहात. आपण सर्व महाराजांचे दास्यत्व घेऊन ज्या दास्यत्वामुळे महाराजांनी आपल्याला या सद्गुरूंच्या शंकर महाराजांच्या कर्जतच्या मठामध्ये आपण बसलेलो असताना भगवंताने आपल्या भक्ताच्या भक्तीचं केलेलं कौतुक हे सर्वसामान्य लोकांसाठी चमत्कार असतो, भक्तांसाठी ती लीला असते महाराज. आणि त्याच लीलेचं वर्णन म्हणजे शंकर लीला होय महाराज. आणि ह्या शंकर महाराजांच्या काल जन्म झाला, त्यांचं बारसं आपण सगळ्यांनी जीव घातलं आणि अक्षरशः कैलासाचा सदाशिव कर्जत गावामध्ये प्रगट झाल्यानंतर ज्या शिवाच्या डोक्यावर वाहणारी गंगा तिलाही झुळझुळ वाहू लागलं आणि या कर्जत गावाच्या धरणीवर शंकर जसे प्रगट झाले त्याच दिवशी गंगा प्रगट झाली वरुण राजाच्या कृपाशीर्वादाने. ह्याच्यापेक्षा मोठा चमत्कार नाही महाराज. कारण एवढ्याच कृषीत पाऊस होता, त्याच्या पुढे गेल्यानंतर कुठेही पाऊस नव्हता महाराज. आमच्या इकडे तर थेंब नव्हता नगरला गेलं तर. हे असंच घडत नाही. आज का नाही हो? आज कुठं पाऊस आहे का? अहो आज आहे का? आणि ह्या सगळ्या गोष्टी योगाने घडत नाही. आणि ज्या दिवशी जेथे यज्ञ होतो मग तो नामाचा यज्ञ राहू द्या नाही तर अग्नीचा म्हणजे यज्ञकर्म राहू द्या, आणि ज्या दिवशी या कार्यामध्ये अग्नी वरुण राजा चार थेंबाची गोयना हजेरी लावतो तर ते कार्य त्या दिवशी ते सफल झालेलं असतं महाराज. आपण गोदड महाराजांच्या उत्सवानिमित्त तीनशे तेरा कुंडात्मक यज्ञ केला होता, त्याही दिवशी वरुण राजांनी हजेरी लावली होती. पण त्याच्या आधी तीन वर्ष काहीच पाऊस नव्हता, दीड दोन दोन अडीच वर्ष काहीच पाऊस नव्हता. पण तो यज्ञ झाल्यानंतर पुढच्या वर्षी कर्जतकरांना यथोचित वरुण राजांनी आगमन केलं का नाही केलं? अहो केलं का? असो, शंकर महाराजांची बाललीला चालू असताना चिमणाजींच्या आणि चिमणाजींच्या पत्नीच्या घरामध्ये म्हणजे हिरी कुटुंबामध्ये शंकराची अखंड उपासना चालू होती. बघा, जो कैलासाचा सदाशिव आहे, या कैलासाच्या सदाशिवाची निर्गुण स्वरूपातली पूजा, एक सगुण स्वरूपातली पूजा आणि एक निर्गुण स्वरूपातली पूजा. सगुण स्वरूप म्हणजे काय? आपण साक्षात भावाने भगवंत समोर आहे आणि तो भाव मनामध्ये ठेवून ज्यावेळेस आपण भगवंताचं फूल अर्चन स्नान वगैरे करतो आणि ते केल्यानंतर देव साक्षात भावाने आपल्या समोर बसलेला आहे या भावनेतनं पूजा करतो, ती झाली सगुण पूजा. आणि एक निर्गुण पूजा म्हणजे मानस पूजा. मनात सगळं आणायचं आणि त्या पद्धतीने भगवंताची सगळं अर्चन विधी करायची.
आता इथं बघा, चिमणाजींच्या आणि हिरे कुटुंबांच्या घरामध्ये, चिमणाजींच्या घरामध्ये अखंड शिवउपासना चालू होती, ती बंद नव्हती. मंदिरामध्ये रोज जाणं, महादेवाला पाणी घालणं, महादेवाला बिल्वार्चन करणं, भस्मालेपन करणं, अखंड महादेवाची सेवा चालू होती. आणि महादेवाची सेवा चालू असताना ते मंदिरातले महादेव होते आणि घरात असणारे कैलासातले महादेव त्यांच्या घरामध्ये होते. महाराज महापुण्य राशी ज्या भेटला सदाशिवास, तो शिव म्हणे कायम राही लिंग स्वरूपात, पर येथे साक्षात भावाने शिव राही चिमणाजीच्या घरात महाराज. तर भगवंत चिमणाजीच्या घरामध्ये दुहेरी शिव उपासना चालू होती. मंदिरातली शिव उपासना आणि इथं साक्षात भावाने लहान बाळ म्हणजे स्वतः सदाशिव शंकर महाराज यांची दुहेरी उपासना चालू असताना बाळ हळूहळू मोठं होऊ लागलं. आता बाळ मोठं होऊ लागल्यानंतर जसे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसे आपले शंकर महाराजांचे पाय बाळण्या पाळण्यातच दिसत होतात ना. म्हणजे एखाद्याला बघा, आपल्या आयुष्यामध्ये जगत असताना एक व्यक्ती एकदाच होत असते कोणची पण, त्या व्यक्तीसारखी दुसरी व्यक्ती होणे नव्हे. म्हणजे खेळताना जर बघितलं तर सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकरच आहे. युसेन बोल्ट बघितलं तर त्यांच्यासारखं शंभर मीटर कोणच पळू शकत नाही. म्हणजे या सृष्टीतलावर, या भूतलावर एखादी व्यक्ती ज्या वेळेस जन्म घेते म्हणजे त्याच कार्यासाठी भगवंतांनी त्यांना पाठवलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज धर्मकार्य करण्यासाठी त्यांना पाठवलं होतं. स्वामी विवेकानंद अख्खी धर्मसभा त्यावेळेस त्यांनी गाजवली बाहेरच्या देशामध्ये जाऊन. त्यांना वेगवेगळे प्रलोभन आले असतील की आमच्या देशासाठी, आमच्या संस्कृतीसाठी काम करा. पण स्वामी विवेकानंदांना पण गुरुभक्ती फार महत्वाची आहे. आयुष्या गुरु आणि गुरुभक्ती हीच आपल्याला या चैतन्यमय आयुष्यामध्ये भगवत प्राप्ती करण्यासाठी आणि मोक्षाचं विधान प्राप्त करण्यासाठी आयुष्यामध्ये गुरु फार महत्वाचा असतो महाराज. आणि शंकर महाराजांची दुहेरी उपासना हिरे कुटुंबांच्या घरामध्ये चालू होती.
इकडं तिकडं रोज महादेवाला पाणी घालणे, भस्मलेपन करणे, इकडं बाल शंकरांना रोज स्नान घालणे, खाऊ घालणे, त्यांना खेळवणे. पण हे सद्गुरू अवतार कार्य असं असतं, जसं जसं महाराज मोठे व्हायला लागले, बालशंकर मोठे व्हायला लागले, तर लहानपणी मात्र आपल्या लहान मुलांना काय आवडतो, कोणाला खेळायला आवडतं, काही बा खेळणी लागतात, बरोबर आहे का? आणि त्यांना ओव्या गाऊन गा हे करावं लागतं, खेळावं लागतं. पण शंकर बाळांचं वेगळंच होतं. त्यांना लहानपणापासूनच भजनाचा, कीर्तनाचा, महादेवाच्या भक्तीचा, अखंड चिंतनाचा. बघा, जरी ते देवकार्य असलं, जरी स्वतः भगवंत शंकर असले, तरी पण त्यांनीही लहानपणी उपासना केली महाराज. मग ह्यातनं काय शिकायचं? स्वतः देव जरी होते तरी त्यांना साधना आणि उपासना आणि भक्ती होती महाराज. आपण मनुष्य आहात, आपल्याला आपल्याला नित्यनियमाने सातत्याने आपल्या घरामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये भक्ती, भजन, कीर्तन हे आपल्या घरामध्ये जपलंच पाहिजे महाराज. आपल्याला महाराजांच्या प्रत्येक टप्प्यावर जात असताना आज महाराजांनी आपल्या ज्या ज्या लीला शंकर महाराजांनी केलेल्या आहेत त्या लीलेमध्ये आपल्याला आपल्याला स्वतःला काय घ्यायचं आहे भगवंताच्या कार्यावरून, आणि हे शिकत जाऊन ती कथा आपल्याला आत्मसात करायची महाराज. शंकरांनी लहानपणापासूनच महाराज जे ते भजन कीर्तन चालत राहील, म्हणजे आज समजा, आता असं समजा इथं भजन कीर्तन चाललेले आहेत आणि भजन कीर्तन चालले असताना शंकर महाराजांना ते पहिल्यापासून वेळ मंदिरात जाणं, भजनाला बसणं, कीर्तनाला बसणं आणि त्या कीर्तनामध्ये रमून जाणं. जसे जसे शंकर मोठे होऊ लागले, मोठे म्हणजे एक सहा सात वर्षाचे शंकर जसे मोठे होऊ लागले तसं दावल मालकांच्या डोंगरामध्ये हिंडणं, दावल मालकाच्या डोंगरावर जाणं आणि जंगलामध्ये भटकंती करणं. साक्षात तो सदाशिवच बसणार कोणच्या झाडाखाली साधनेला, ध्यानाला बसणार तरी कोणच्या इथे, तर बसणार त्या बेलाच्या वृक्षा झाडाखाली. बघा, त्या वेळेमध्ये जे वृक्ष, जे पशुपक्षी ज्यांनी स्वतः शंकरांना पाहिलं ते भाग्यवान आहेत. जरी ते पशुयोनीत असले तरी त्यांना साक्षात भावाने सद कैलासाच्या राणाचं दर्शन झालं. आणि तो बेल्व वृक्ष फार भाग्यवान की ज्या खाली स्वतः सदाशिव कैलासाचा राणा ध्यान साधनेमध्ये बसायचे.
बघा, कोणतंही चैतन्य कार्य, भागवत भक्तीचं कार्य होत असताना साधू संत या भूतलावर जन्म घेतल्यानंतर, जन्मल्यानंतर कोणत्याही व्यक्तीचं वाहवा होत नाही महाराज. ज्यावेळेस त्यांच्या कार्यातनं त्यांची ओळख प्राप्त होती आणि त्यांच्या देहाला एक नाव ठेवलं जातं आणि त्या नावाच्या कार्यातनं त्या विभूतीचं होणाऱ्या समाजासाठी सदहिताच्या समाज समाजाच्या सदहितासाठी जे कार्य होतं आणि त्या कार्यातनं त्या देहाच्या चैतन्याचं आध्यात्मिक उन्नती प्राप्त होण्यासाठी प्रत्येकाला कृपा प्राप्त होते आणि ती चैतन्य शक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात गेल्यानंतर त्यांच्या आयुष्यात बदल व्हायला लागतो. त्याला महाराज संत आणि भगवंत म्हणतात. महाराज, तुम्ही जन्माला आल्यानंतर आज तुमचं नाव पडलंय, पण तुम्ही जन्माला झाल्यानंतर लगेच दहा वर्षात पंधरा वर्षात तुम्ही गावात सुश्रुत झाला का? नाही. काहीतरी कर्तव्य करता. कोण गुन्हा करतं, कोण चोरी करतं, कोण खून करतं, त्याला पेपरात नाव लिहिलं, ह्यो डेंजर आहे बरं का. एखादा खेळामध्ये मेडल कमवतो, एखादा यू पी एस सी मध्ये अधिकारी होतो. जोपर्यंत तुम्ही एक यशस्वी अचिव्हमेंट तुमच्या आयुष्यामध्ये करीत नाही तोपर्यंत तुमचं नाव हे फक्त तुमच्या समाज, तुमच्या कुटुंबापुरतं आणि वैयक्तिक पाहुण्या मित्रांपुरतं असतं. महाराज, जीवनाची रीत आहे. जोपर्यंत बघा, तुम्ही एखाद्या चार वर्ष तुम्ही एखाद्या पोस्टसाठी अभ्यास करू द्या, पाच वर्ष तुम्ही त्या पोस्टसाठी अभ्यास करा, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही सगळ्यांच्यासाठी अज्ञानी असतात. Yes no? आणि त्या पाच वर्षामध्ये कोण तुम्हाला कोणही विचारायला न येणारा माणूस ज्या दिवशी रिझल्ट निकाल लागू द्या त्या दिवशी तुम्ही अधिकारी होऊ द्या, दुसऱ्या दिवशी दारामध्ये शंभर हारतोरे फुल घेऊन उभा राहतात महाराज. काय लपले जगत या स्वार्थपोटी आणि काय स्वार्थ लपला या जगापोटी. जगात फक्त स्वार्थ आहे आणि ज्या व्यक्तीकडे जातात, ज्या मनुष्यापासून माझा फायदा होईल त्याच माणसाकडून माझं काहीतरी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, अशा स्वार्थापोटी हपपलेला माणूस म्हणजे आपण आहोत महाराज. आपण सर्व आहोत. कारण एक लक्षात ठेवा, जोपर्यंत आपला स्वार्थ जागृत होत नाही आणि स्वार्थासाठी आपण भगवंताकडे जातो आणि खरं तिथनं महाराजांची भगवंताची लीला होती आणि त्यानंतर आपल्याला सद्गुरू शंकर महाराज कळतात महाराज.
व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल कुलते आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक एक दहा हजार रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक अकरा हप्ते भरले तर ते एक लाख दहा हजार रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सच्या ब गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला एक लाख वीस हजाराची खरेदी करते त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला बावीस कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वसाधारण लाभ लाभ घ्यावा.